हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण कुऱ्हाड या शस्त्राविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माणूस चार पायावरून दोन पायावर आला, मोकळ्या हातांनी वस्तू धरायला तयार करायला शिकला आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आमच्या पूर्वजांना म्हणजे शस्त्रही निर्माण करायला लागला. माझे पूर्वज तर एकदम आद्यशस्त्र, मी कुऱ्हाड, माझे पूर्वज अगदी दगडी आणि ओबडधोबड. आदिमानव दगडापासून माझ्या पूर्वजांना तयार करून त्यांना लाकडी काठ्या लावून वापरायचे. मग माणसाची जसजशी प्रगती झाली, त्याने धातूचा शोध लावला, तशी माझी रूपं जास्त मोहक व्हायला लागली. माझ्या ओबडधोबड अंगाची जागा लोखंडी तांब्याच्या पात्यांनी घेतली. आणि पाती तरी किती प्रकारची, त्रिकोणी, चौकोनी, आयताकृती, कारंजी, अर्धगोलाकार, चोचीच्या आकाराची, काही विचारू नका. भारतात युद्धामध्ये माझा वापर अगदी दोन अडीच हजार वर्षांपासून केला जात असल्याचे पुरावे सापडतात. भारतात माझी कुऱ्हाड, कुठार, गोडाली, लब्बर, तब्बर अशी नावं बरीच नावे होती, आजही आहेत. भारतातल्या युद्धामधले बारावे ते अठरावे शतक हा माझा सगळ्यात बहराचा काळ होता. माझ्या पात्यांचा आकार कसा आहे, माझं अंग लाकडी आहे की लोखंडी, मी उंच आहे की बुटकी, अशा सगळ्यावरून तबर, परशु, भुज, जागनोल, गंडासी, फरशा असे कितीतरी भाईबंद तयार झाले होते. प्रत्येकाची खासियत वेगळी. मग कुणाला घोड्यावरून वापरलं जाई तर कुणाला पायदळात. मी जशी युद्धात शस्त्र म्हणून वापर काम करायचे, तशी झाडे कापायला, शेतीच्या कामांमध्ये अवजार म्हणूनही काम करायचे. अगदी बहुपयोगीच म्हणा ना. माझं युद्धातलं कौशल्य बघून हिंदू संस्कृतीतल्या परशुराम, दुर्गा, चामुंडा अशा देवतांचं एक महत्त्वाचं शस्त्र म्हणूनही मला पुराणकथा, शिल्पचित्र यांच्यात मान मिळाला. आज माझा वापर युद्धात होत नाही. पण शेतीच्या कामांमध्ये, बांधकामाच्या ठिकाणी मी अजूनही काम करते. तिथे तुम्ही मला कधी ना कधी पाहिलं असेलच.